अतिवृष्टी रब्बी हंगाम अनुदानाचे 918 पैकी 553 कोटी रुपयांवर वाटप. मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. आणि शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे. जे अतिवृष्टीग्रस्त शेतकरी बांधव आहेत, ज्यांचं पीक नुकसानीमुळे खराब झालं होतं, अशा शेतकऱ्यांना आता 918 पैकी 553 कोटी रुपये आता वाटप केले जाणार आहेत. आणि हे पैसे कोणकोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहेत, कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकरी पात्र आहेत, संपूर्ण माहिती आपण समजून घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो, लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण शेतीविषयक अशाच महत्त्वपूर्ण निर्णय, सरकारी योजनांबद्दलचे प्रत्येक महत्त्वपूर्ण निर्णय तुम्हाला सर्वात आधी आपला या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, परभणी जिल्ह्यात 2025मधील जून ते सप्टेंबर या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे शेतीपिकांचे नुकसानीबद्दल मंजूर 423 कोटी 62 लाख रुपयेपैकी 267 कोटी रुपये अनुदानाचे बुधवार दिनांक 21 तारखेला पर्यंत वाटप झाले होते. परंतु 89,784 शेतकरी eKYC प्रलंबित असल्यामुळे अनुदानापासून वंचित राहिले आहेत. रब्बी पेरणीसाठी बियाणे, खते खरेदीसाठी मंजूर 495 कोटी 11 लाख रुपयेपैकी 285 कोटी 79 लाख रुपये 4,00,139 शेतकऱ्यांना वाटप करण्यात आले आहेत. अतिवृष्टी व रब्बी हंगाम पेरणीसाठी मिळून एकूण मंजूर 918 कोटी 73 लाख रुपयेपैकी 553 कोटी 18 लाख 50 हजार रुपये अनुदान वाटप झाले आहेत. शेतकरी बांधवांनो, खरीप हंगाम 2025मध्ये जून ते सप्टेंबर या कालावधीत अतिवृष्टी पुरामुळे झालेल्या पीक नुकसानी पोटीची मदत म्हणून 423 कोटी 62 लाख रुपये आणि रब्बी पेरणीसाठी बियाणे, खते खरेदीकरिता हेक्टरी 10,000 रुपयेनुसार 495 कोटी 11 लाख रुपये मिळून एकूण 918 कोटी 73 लाख रुपये मंजूर अनुदान देण्यात येणार आहे. जून ते ऑगस्ट कालावधीतील 1,51,222 हेक्टर पीक नुकसानीपोटी 2,38,000 शेतकऱ्यांना 128 कोटी 55 लाख रुपये मंजूर निधीपैकी 1,57,072 शेतकऱ्यांना 89 कोटी 13 लाख रुपये वाटप करण्यात आले. परंतु eKYC प्रलंबित असल्यामुळे 30,799 शेतकऱ्यांचे 15 कोटी 40 लाख रुपये वाटप बाकी आहे. सप्टेंबरमधील 2,85,853.78 हेक्टरवरील पीक नुकसानीपोटी 0 ते 2 हेक्टरच्या मर्यादेत 275 कोटी 64 लाख रुपये मंजूर असून त्यापैकी 2,67,534 शेतकऱ्यांना 173 कोटी 26 लाख रुपये वाटप झाले असून अद्याप 52,301 शेतकऱ्यांची eKYC प्रलंबित असल्यामुळे 29 कोटी रुपये अनुदान वाटप बाकी आहे. सप्टेंबरमधील 2 ते 3 हेक्टर मर्यादेत 58,033 हेक्टरवरील पीक नुकसानीपोटी 39,000 शेतकऱ्यांना मंजूर 49 कोटी 43 लाख रुपयेपैकी 9,182 शेतकऱ्यांना 5 कोटी 1 लाख रुपये वाटप केले असून 6,684 शेतकऱ्यांची eKYC प्रलंबित असल्यामुळे 3 कोटी 41 लाख रुपये अनुदानाचे वाटप बाकी आहे. रब्बी पेरणीसाठीचे 285 कोटी रुपये अनुदान वाटप. मित्रांनो, रब्बी हंगामातील पेरणीसाठी बियाणे, खते खरेदीसाठी 4,39,297 शेतकऱ्यांना हेक्टरी 10,000 रुपयेनुसार 495 कोटी 11 लाख रुपये अनुदान मंजूर असून त्यापैकी 4,00,139 शेतकऱ्यांना 285 कोटी 79 लाख रुपये अनुदान वाटप करण्यात आले असून उर्वरित अनुदान वाटपाची प्रक्रिया सुरू आहे. ॲग्रीस्टॅक अंतर्गत नोंदणी करूनही अद्याप असंख्य शेतकरी फार्मर ID न मिळाल्यामुळे अनुदानापासून वंचित राहिले आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता ज्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचे पैसे मिळाले नव्हते त्यांना आता हे पैसे आता लवकरच जमा केले जाणार आहेत. अपेक्षा करतो माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.